महाराष्ट्रामधील तमाम माझ्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्याकरता आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जो जोश दाखवला, तुम्ही जी ओवाळणी टाकली आहे तिन्ही भावंडांना, म्हणजेच माननीय एकनाथराव शिंदे, देवाभाऊ आणि अजितदादा, हे तिन्ही तिघाचंही स्वप्न तुम्ही पूर्ण केले. आता तुमचं स्वप्न प्रत्येक हे तिघजण पूर्ण करणार आहेत. आज विधानसभेचा निकाल होता, त्यामध्ये दोनशे पंचवीस प्लस जागा ह्या युतीच्या निवडून तुम्ही दिलात, ते पण मुख्यमंत्री पण त्यावेळेस तुमचे आभार मानतात लाईव्ह. हे मला लाडक्या बहिणीनं तारलं, माझ्या पाठीमागे लाडक्या बहिणी आहेत. आता तुमच्या खात्यावरती खटाखट खटाखट हे पैसे यायला सुरुवात होणार. आचारसंहिता संपली की लगेच तुमच्या अकाउंटला त्यांचं जे वचन दिलं होतं, आता पंधराशेवरून आपण दोन हजार करू, पण तरी एकवीसशे केलेत पहिल्या टर्ममध्ये. आता त्यांना एवढी खुशी आहे ह्या गोष्टीवरती, कारण आतापर्यंत ना भूतो ना भविष्यते हे कधीच घडलं नव्हतं. आतापर्यंत एवढ्या मताधिक्यानं वन वे कधीही निवडणूक निर्णायक ठरली नव्हती. आता हे जे निवडणूक ठरले निर्णायक ते फक्त लाडक्या बहिणीमुळं आणि तुमच्या पूर्णपणे सपोर्टमुळं, आणि त्यांनी आभार तुम्हाला मानण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त तुमच्या अकाउंटला पैसे द्यायचा प्रयत्न करतीलच. तुम्ही आभार मानलात, तुम्ही तुमचे मतं देऊन त्यांचे तुम्ही आभार मानलात, तुमची मला वळणी भेटली, तुम्ही त्यांना आशीर्वाद दिलात, तो आशीर्वाद बंद पेटीत होता, तो आज उघड झाला आणि अधिक बहु बहुमत त्यांना मिळालेलं आहे. आता जे तुमचे काय हप्ते अडकले असतील, आचारसंहिता संपणार, कारण तुमच्या अकाउंटला पैसे ज्या महिलांना अजून एकही रुपया आला नाही त्या महिलांना सात हजार पाचशे रुपये आणि ज्या महिलांना सर्व हप्ते मिळालेले आहेत त्या महिलांसाठी आता एकवीसशे रुपयाची सुरुवात होणार आहे. आता एकवीसशे ते म्हणलेले आहेत, पण त्याहून सुद्धा रक्कम वाढू शकते, कारण ते एकवीसशे बोलले होते तुम्हाला सहाशे वाढवून देऊ, त्याहून सुद्धा जास्त रक्कम वाढवून म्हणजे पंचवीसशे तुमची रक्कम होऊ शकते. शक्यता नाकारता येत नाही, कारण एवढं तुम्ही त्यांना साथ दिलीत हे त्यांना हे वाटलं नव्हतं की तुम्हाला एवढी बहिणी माझ्या साथ देतील. पण या ठिकाणी एक गोष्ट समजते, काय कुठल्याही बहिणी असतील त्या बहिणींनी पारंपरिक पूर्वी भाजपला वोट केलं नसेल सुद्धा, अशासुद्धा महिलांनी ह्या तिघांना साथ दिली, ह्या तिघांना त्यांनी वोट दिले, तिघांना त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्याचे परतफेड हे तुम्हाला नक्कीच ह्या आठ दिवसामध्ये दिसून येईल. आता एक काम करा, फक्त तुम्ही खाली एक कमेंट टाकून द्या, धन्यवाद दादा, धन्यवाद शिंदे साहेब, धन्यवाद दादासाहेब, धन्यवाद देवाभाऊ. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमच्या अकाउंटला पैसे हे लागले सुरुवात होतील. फक्त काम करा, अगोदर जे तुमची वेबसाईट आहे त्यावरती जा, तुमचं काय बाकी आहे का बघा, तुमचा फॉर्म पेंडिंग आहे का बघा, तुमचं सर्व क्लिअर आहे का बघा, तुम्ही पात्र आहेत का बघा, कारण काही दिवसामध्ये काय महिला आप झालेल्या आहेत. विषय आहे एकवीसशे रुपयाचा.
आतापर्यंत ज्या महिलांना पैसे आले होते पाठीमागचे दोन हप्ते, पण त्यांना मधले दिवाळीचे पैसे आले नाहीत, त्याही महिलांना त्याच्या अकाउंटला पैसे येतील. आणि ज्या महिलांची अजून फॉर्मची पडताळणी बाकी आहे अशा महिलांना पडताळणी पूर्ण होऊन त्यांच्या खात्यावरती पैसे हे लागले येतील. आता सव्वीस तारखेपासून महिलांच्या खात्यावरती पैसे येतील. पण महिला कुठल्या बघा, ज्या महिलांना आतापर्यंत काहीच नाही भेटलं त्यांना पहिलं पैसे मिळणार आहेत. त्यानंतर काही महिलांचे दोन तीन हप्ते आलेत, बाकी अडकलेले आहेत, त्यांना पैसे मिळणार आहेत. आणि ज्या महिला ह्या फ्रेश आहेत त्यांनाही पैसे मिळणार आहेत. आता सगळ्यात मोठा आव्हान असं असतं, ते आव्हान म्हणजे आता ही योजना जी आहे याची फॉर्म भरायची तारीख संपली आहे. महाविकास आघाडीच्या काही महिलांनी फॉर्म भरलाच नाही, काय योजना खरी असते का देत नाही पैसे असं म्हणून, पण त्या महिलांनासुद्धा याचा लाभ घ्यायचा आहे. त्यामुळे आता हे परत एक वेळेस हे फॉर्मची सुरुवात होऊ शकते आणि नवीन महिला या ठिकाणी फॉर्म भरून त्या पात्रही होऊ शकतात. अद्याप ज्या महिलांचे फॉर्म हे अपात्र आहेत, बघा आता दोन कोटी तीस लाखपर्यंत महिलांचे फॉर्म हे पात्र आहेत आणि वीस लाखातरी आकडा आहे त्यांचे फॉर्म हे अपात्र आहेत. अशा अपात्र महिलांनासुद्धा आता ते फॉर्म रिजेक्ट होतील आणि ज्या महिलांची अजून पडताळणी बाकी आहे ह्या सर्वांची पडताळणी होईल. आणि विशेष म्हणजे ज्या महिला खरोखरच त्या पात्र आहेत त्या महिलांना पैसे हे लाईफ टाईम मिळत राहतील. आणि ज्या महिला काही चूक करून ते पात्र झालेले आहेत, बघा नोकरदार महिला, आयकर महिला, त्यांचे मात्र या ठिकाणी पैसे कपात होऊ शकतात. पण ज्या गरजू महिला आहेत, त्या गरजू स्त्रिया आहेत, त्या स्त्रियांना आता फक्त लाडकी बहीण नाही, यासारख्या अनेक योजना स्त्रियांसाठी महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. त्यामुळे लखपती दिदी असेल, महिलांना पोरींना शिक्षण मोफत असेल, म्हणजे स्त्रियासाठी या सरकारनं खूप काही मोठे पावलं उचलले, त्याची दखल तुम्ही घेतली आहे आणि तुम्ही त्यांना भरभरून वोट केले आहे. आता फक्त खाली कमेंट करून फक्त त्यांचे आभार माना आणि त्यांना एवढं सांगा की दादा आता ही योजना कंटिन्यू चालू करा, तुम्ही जे शब्द दिला होता सहाशे रुपये वाढ एकवीस टोटल तेवढं आमच्या खात्यावरती टाकून द्या. खाली कमेंट करा, त्याचे धन्यवाद माना, त्यांना आशीर्वाद द्या आणि व्हिडिओ याच्यात शेअर करा. ठीक आहे.